नमस्कार शेतकरी बंधूंनो, मागच्या व्हिडिओला तुम्ही अत्यंत एकदम चांगली प्रतिसाद दिली आणि खूप असं भरभरून प्रेम दिलं, त्याबद्दल धन्यवाद. आणि त्यामध्ये अनेक कॉमेंट आल्या होत्या का तुम्ही प्रत्यक्ष कृती करून दाखवा म्हणून सनी. मग आमच्या लक्षात आलं आपण तर सगळं माहिती सांगितली, परंतु प्रत्यक्ष कृती म्हणजे जो जो नळ आहे, जो झरा आहे तो कशा पद्धतीने चालवतो आणि त्याला चालत चालत कसं पाहायचं आणि तिथे कसे खुणा करून आणि परत कसं दाखवायचं. तर मी साधारण डिसेंबर जानेवारीमध्ये हे जे पाहुणे आमच्याच गावातले, तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं आपण पाणी पाहायची दुसऱ्याला गरज नाही, पण हे शेजारी असल्यामुळं यांना पाणी दाखवलेलं आहे आणि ज्या ठिकाणी यांना पाणी दाखवलं त्याच जागेवर पाणी लागलेलं आहे. आणि यांचं प्रत्यक्ष अनुभव काय आहे, लागलं का नाही लागलं त्यांच्या तोंडून आपण ऐकू, ते काय म्हणत्या, त्यांना कसा अनुभव आला, म्हणजे साक्ष मोक्ष होऊन जाईल. तर चला आपण ती कृती पाहूया, तुम्हाला शेवटी त्याचा उल्लेख होऊन जाईल. हे पहा शेतकरी बंधूंनो, आता हे असं इथे झरा आलेला आहे. मी आता इथे पश्चिमपासून पूर्वेला चाललेलो आहे. हे पहा झऱ्याच्या ठिकाणी, हे पहा इकडं पुढे शेंडीवर पहा, ज्या ठिकाणी मी झऱ्यावर येतो ना तर त्या ठिकाणी हे पहा, मी झऱ्याच्या थोडं खालती जरी गेलो तर त्या ॲल्युमिनियमच्या ज्या काड्या आहेत त्यांचं टोक पहा कसं वरती दाखवत आहे, वरती म्हणजे पश्चिमेला दाखवत आहे. आता मी ज्यावेळेस पूर्ण झऱ्यावर उभं राहीन त्यावेळेस ते पूर्ण अशा नीट समोर होणार. आता मी पश्चिमेला होऊन पाहतो हे पहा, आणि त्या कशा परत मला खालती दाखवतं, म्हणजे झरा ज्या ठिकाणी आलो त्या ठिकाणी त्या काड्या पूर्ण होणार. आणि साधारण असं एक 4, 5, 6 बोटाचं रुंदीचं आहे. रुंदीचं म्हणजे जे इतके रुंदीचा झरा येतो आणि गोल काय नसणार, आपलं काही पाईपलाईन केलेलं नाही आपण ते, कारण दगडामधून तितक्या रुंदीचं पाणी पाझरत असणार. म्हणून ही जी तुम्हाला प्रत्यक्ष कृती आहे. आणि एक मित्रांनो एक लक्षात ठेवा, याच्यात जे तुम्ही पूर्ण लक्ष देऊन ऐका, कारण कसं आहे माहिती आहे का, एक 2-5 मिनटं जरी गेले चालन, पण आपल्याला ज्या गोष्टीचं आपण पाहतोय ते पूर्ण त्याच्यातले पूर्ण बारकावे पाहून घ्या, आडमध्ये स्किप वगैरे धरसोड करू नका. जे आपण ज्ञान घेणार आहे ते परिपूर्ण घ्या, त्याचा फायदा होईल, अर्धवट घेऊ नका. त्यामुळे जे सांगणार आहे ते थोडक्यात आणि महत्त्वाचं सांगणार आहे. चला तर मग आता हे झऱ्या झऱ्यानं आपण चालणार आहे. हे झऱ्या झऱ्यानं चाललो, हे बघा आता कसं हे पाहून घ्या, तो झरा आता खालती चालला ना तर हे काड्या मला खालती दाखवणार, मी हातानं काहीच करीत नाही, परत तो वरती दाखवणार. आणि मी चालत असताना ते आमचे जोडीदार आहे त्यांना आता हे ओळखंड 2-4 ठिकाणी करायला लावू आणि तिकडून जेव्हा आपण परत येऊ त्यावेळेस त्याच जागेवर येतो का या काड्या घेऊन, का काड्या परत काही चुकीचं दाखवताय. तर अशा पद्धतीने आपण हे झऱ्या झऱ्यानं चाललेलो आहे. तो जो 5-6 बोटं रुंदीचा आहे तोच झरा आहे आणि तो असा चालला बा. आता नंतर मी तर समोरच, मला तर माहीत नाही कुठे जायचं, परंतु काड्या या पूर्वेला झालेल्या आहे, म्हणजे झरात पूर्वेला राहिलेला आहे. ज्यावेळेस मी झरेवर येईन त्यावेळेस एकदम काड्या अशा नीट समोर होणार आणि तितक्याच रुंदीच्या दिसणार पा, 5-6 बोटं रुंदीच्या. आणि आता वरती झाला तो, म्हणजे एखादा दगड वगैरे असेल त्याच्या सांध्यातून वरती झाला, परत इकडे असा झाला. म्हणजे आता मी इथून असं गोल वळलेलो आहे.
आणि आता आपल्याला किती ठिकाणी वळलो काय, आता हे काय ह्या बाया हे दाखवतोय का, आता खालती खालती चाललेलं आहे आणि इथे परत असं गोल झालेलं आहे पहा, इथे असं गोल चक्कर मारलेलं आहे. म्हणजे असं जे झऱ्याचं काय सांगता येत नाही कसं आहे काय आहे. तर अशा पद्धतीने हे बा इथे परत थोडी रुंदी वाढलेली त्याचीवाली, इथे रुंदी वाढलेली, जास्त रुंद दाखवू राहिली इथे. आणि अशा पद्धतीने एकदम ढिल्लं सोडलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण सनी चालत पाहत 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 म्हणजे झऱ्या झऱ्यानं चालायचं. उदाहरण तुम्हाला दाखवतो मी, जर मी झऱ्यापासून जर पूर्वेला गेलो तर हे लगेच मला ते पश्चिमेला त्याचं ते पुढचे टोक पश्चिमेला होणार. जर मी झऱ्यापासून इकडं बांधून पश्चिमेला गेलो तर ते पूर्वेला होणार. मी ज्यावेळेस एकदम करेक्ट झऱ्यावर आलो ना त्यावेळेसच ते असे एकदम समांतर होणार, म्हणजे इथे खाली झरा आहे. आणि अशा पद्धतीनं आता आपण हे उत्तरेला भरपूर लांब आलेलो आहे. आता आपण एक करू, परत आपण जसं वर खुणा केलेलं आहे इकडं दक्षिणेला जाताना तर ज्या पद्धतीने आपण खुणा केलेला आहे आता परत तसंच जातो का परत आपल्याला काही वाऱ्यामुळं का कशामुळं काही चुकीचं दाखवतं. तर हे आपल्या पाहुण्यांनी ज्या खुणा केलेल्या आहे शेतकरी बांधवांनी, तर हा पहिल्या खुणावर तर आपण गेलेलोच आहे. आता त्यानंतर परत इथे असं दाखवलेलं आहे तुम्हाला सांगलं, इथे रुंद आणि गोल चक्कर बसला होता, तर असं परत आलेलं आहे. म्हणजे आपण कुठून आलो हे माहीत नाही, परंतु यांनी जे खुणा केलेलं आहे त्याच्यावरच जातं का कुठे जातं हे बा. आता ही खूण खाली पहा तुम्ही, एकदम खाली जी आहे ना यांनी जी खूण केलेली, आता आपण इकडे भरपूर लांब गेलो तर ह्या खुणावरच आपण परत दाखवतात काय जा बा. या खुणावर मी जेव्हा उभं राहीन तेव्हा पाहिलं का एकदम शेंडे पाहून घ्या तुम्ही, खाली खुणावर उभा आहे एकदम खुणा. आता मी हे जे खाली खूण वळखंड आहे त्याच्यापासून मी पूर्वेला जरी गेलो तर ह्या काड्या मला काय दाखवताय का तुम्ही का झरावरती राहिलेलं आहे, म्हणजे पश्चिमेला झरा राहिलेला आहे. मी ज्यावेळेस याच्यावर आलो त्यावेळेस बरोबर म्हणजे मी जिरून गेलो तिथूनच मला त्याच्या पाहण्याची गरज नाही का आपण कुठून गेलो आणि काय गेलो, ह्या काड्याबरोबर दाखवणार. मी जरी पश्चिमेला एक फुटभर सरकलो तर ह्या बा समोर कसं दिसतं हातामध्ये पाहून पहा, याचं असं टोक खालती आपोआप खालती होतं आणि परत आलो का परत त्याच्यावर होतं. आता मी पुढे जाऊ, आता पुढची जी खूण आहे त्या खुणेपासून बाजूला गेलो तर मला ते बरोबर त्या काड्या त्या खुणावरच घेऊन जाणार, म्हणजे ते अशा इकडं होणार, इकडे गेल्या का इकडं होणार. तर अशा पद्धतीने आपण असे पाहत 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 आता हे दक्षिण उत्तर दक्षिण पाहतोय आपण. म्हणजे ज्यावेळेस आता यांचं क्षेत्र तिथून विहिरीपासून असं आहे ते उत्तर दक्षिण पाहणार, म्हणजे जे असे झरे गेलेले आहे तर ते आपल्याला पूर्ण दिसणार. आणि ज्यावेळेस आपण असं जाऊ त्यावेळेस आज दिसणार. मागच्या व्हिडिओमध्ये तर आपण सर्व पाहिलेलेच नसन, जर तुम्ही मागचा व्हिडिओ पाहिलेला नसन तर जमिनीतील पाणी बघा फुकटात असा म्हणून जो व्हिडिओ खूप अत्यंत प्रतिसाद 5 दिवसामध्ये 35,000 व्ह्यूज आलेले आणि इतकं भरभरून तुम्ही जे प्रेम दिलेलं आहे आणि ज्यांनी नसन पाहिला आणि ते सुद्धा ते पाहू शकता. आणि तुम्हाला प्रत्यक्ष कृती करावा असंच भरपूर बांधव शेतकरी बांधवांची विनंती होती, म्हणून एक दुसरा हा व्हिडिओ बनवला आहे. आणि जे यांनी जे पाहुण्यांनी दाखवलेलं आहे ते त्यांचं काय म्हणणं आहे आपण ते आता ऐकून घेऊ. आणि हे अजून पण एक दोन खुनावर राहिलेलं आहे, त्याच्यावर आपण जातोय का, का आपल्याला परत काड्या भरकटतात आहे का त्याच जागेवर नेत आहे. तेव्हा मी तर या काड्यापासून बाजूला होण्याचा प्रयत्न करतो, पण काड्यावरच हा झरा दाखवतोय. अशा पद्धतीनं ज्या ज्या ठिकाणी आता हे खुणा केलेलं आहे आपण इतकं बारीक लक्ष थोडं राहणार आहे शेतात, परंतु ह्या त्याच काडीवर येतोय, इकडे तिकडे होऊनच देत नाही त्या काड्या. त्या झऱ्यावर असं झऱ्या झऱ्यांना झऱ्या झऱ्यांना असं आपण आता विहिरीपर्यंत जाऊया आणि ते एकदम असं कसं बी असं गोल वळतंय किंवा वाकडं तिकडं होतंय, अशा पद्धतीनं तो झरा. आणि असं असं पाहायचं. जे मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कृती करून नाही दाखवली मी, फक्त माहिती सांगितली होती. आणि ह्यावेळेस तेवढी कृती करून समक्ष तुम्ही कसं पाहू शकता, म्हणजे जेणेकरून आपल्याला तोंडी सांगणं आणि प्रत्यक्ष कृती जर पाहिली तर आपल्याला ते करून पाहता येतात. आणि त्याच्यामधले जे बारकावे कसे चालायचं, कुणाकडं गेल्यावर काय होतं, कोणत्या बाजूला कशा काड्या धरायच्या, एकदम हलक्या धरायच्या, आवळून आवळून काडी धरायची नाही, ज्या काड्या आहे ॲल्युमिनियमच्या हलक्या धरायच्या तेव्हाच ते दाखवणार. तर आपला जो झरा आहे तो आता आपण पाहतोय कुठे गेला, साधारण इथे दाखवतोय आपल्याला तो आता विहिरीजवळ आल्यानंतर. तर आपण त्याला वरती म्हणजे पश्चिमेला होऊन पाहिलं तर इकडे दाखवतोय, तर इथे दाखवतोय हा झरा. आणि इथून परत तो वरती दाखवतोय, वरती दाखवतोय. तर आपण कुठे जातोय ते पाहू त्याला झऱ्याला. आता मला तर मी तर वरती जाण्याचा प्रयत्न करतोय, पण त्या काड्या नाही म्हणताय त्या. आता वरती जरी अजून पश्चिमेला जरी गेलो तर ते नाही म्हणताय, त्या हे इथे दाखवत आहे. आणि आता पूर्वेला गेलो तर इथे दाखवत आहे. साधारण हे जो उभा गज आहे याच्या खालतून थोडंसं याच्या खालतून हा झरा दाखवतोय. आणि आता राहिला प्रश्न कोणत्या बाजूने येतो येतो, तर आपण त्या झऱ्यावर साधारण उभं राहू. तर कोणत्या बाजूने, तर झऱ्याचं हे पहा, ह्यो इकडून दिसतंय ना, तर तो साधारण उत्तरेकडून येतोय, हे उत्तरेकडून येतोय आणि दक्षिणेला चाललेला आहे. त्या झऱ्यावर जरी उभं राहिले बा अशा पद्धतीनं ते एकच धरायचं आणि ते मोकळं सोडायचं बा. तर वारा असं आहे तरी पण ते एकदम न काही करता भिंगतंय बा. पाय जादा जादा पश्चिमेला जात नाही, ज्या ठिकाणी झारा आहे त्या ठिकाणी स्थिर होतं आहे ते. पूर्वेला पण जात नाही, मी तर काहीच केलेलं नाही आहे, आणि पश्चिमेला पण जात नाही, त्या झऱ्यावरच ते नीट स्थिर झालेलं आहे. आणि त्याचं टोक इकडं झालं म्हणजे ह्या दिशेकडून पाणी येतं आहे आणि इकडं जात आहे. आणि याच्यात पण कुठे साधारण तो इथेच ह्याच जागेवर दाखवू राहिला, म्हणजे इथे इथे इथून खाली.
आता तुम्हाला सुरुवातीला जे शेतकरी बांधवांचं तुम्हाला ही जी विहीर आहे, ज्यांना डिसेंबर जानेवारीमध्ये मी आज असं दाखवलं, अशाच पद्धतीनं पाहिलं होतं आणि इथे सांगितलं होतं, त्यावेळेस हे असं इथे मोकळं रान होतं, तर इथे दाखवले होतं. काय पीक होतं त्यावेळेस? हा, कपाशी होती त्यांची. डिसेंबरमध्ये जानेवारीत पाहिलं होतं बहुतेक, शेवट जानेवारीचा पहिला आठवड्यात असं असन. तर जिथे त्यांना ते ही जागा दाखवलेली, तर त्यांच्याच तोंडून आपण ऐकू की त्यांचं काय म्हणणं आहे, ह्याच जागेवर लागला आणि कसा लागला, काय लागला, त्यांनी अजून माझ्यावर भरोसा ठेवला का दुसऱ्या कोणाला दाखवलं, तर त्यांच्या तोंडून ऐकूया.
डिसेंबरमध्ये त्यांनी डिसेंबरची 21 तारीख मागच्या वर्षी 2024 तर ते आले आणि त्यांनी इकडली लाईन दाखवली.
24.
ते म्हणे इथं पाणी <coughs> इकडं घ्या म्हणे तुम्ही. मग आम्ही लगेच ताबडतोब JCB उभं होतं लगेच, मोठं JCB air खांदायचं. ते अर्जंटमध्ये आले, त्यांना लगेच बघितलं, खुणा करून दिल्या आणि लगेच एअर चालू केली आणि ते पाणी तिसऱ्या परसाला लागलं. पण आम्ही काही कोणाला काही दाखवलं नव्हतं आणि अचानक असल्यामुळे ते गावामध्ये कोणाला बोलावं कोणाला बोलावं, मशीन तिकडं ऑलरेडी ते याच्यामध्ये चढवलं होतं. परंतु मग आता नेमकं ऐन वेळेवर कोणाला बोलावा का नशिबाना घ्यावा, पण मग ते काय उमजाना. पण मग अचानक आदल्या दिवशी आमच्या एका मित्रांना सांगितलं होतं की तुमच्या गावात तसं तुमचाच मित्र आहे म्हणे, का त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करा. यांना कॉन्टॅक्ट केला, पण ते बी धावपळीत तिकडे कांदे घेऊन जायला होते. पण ते अचानक माझ्यासाठी कांद्याचा 4000 भाव चालू होता, परंतु तरी बी एवढ्या धावपळीमध्ये ते माझ्यासाठी एक मित्र म्हणून ते आले. इकडे त्यांच्या मित्राची कांद्याची गाडी होती, ती लगे आली, इकडे गाडी लावली, ती धावपळ पळत पळत आले, लगे पाहिलं, पुऱ्या वावराला चक्कर दिला. त्याच्यामध्ये इथं त्यांना ते झरा सापडला. तर त्याच्यामध्ये मग त्यांनी ते ओळखण करून दिलं. ते गेले, लगेच मशीन आलं अर्ध्या घंट्यातच, लगेच ते चालू करून दिलं. तर तिसऱ्या परसाला एकदम खंदीत
मग ज्या ठिकाणी सांगितलं तिथेच लागलं का बदलून लागलं?
तिथंच लागलं, तिथंच लागलं. आणि नरम बी लागलं, विहिरीचं खंदीत बी नरम लागलं, काहीच अडचण नाही, व्यवस्थित आहे. आता हे बा इकडं भरलेलं आहे का रोप भरलं, इकडे विहिरीला लगेच बांधून घेतलं, बांधकाम केलं, पाणी बी व्यवस्थित, काहीच अडचण नाही.
आणि विहिरीचं पाणी दाखवा. आणि तुम्हाला इथे समजा मी दाखवलं होतं ह्या जागेवर, असं ह्याच जागेवर लागलं का दुसरीकडे लागेल?
ते इथंच लागलं, इथून मग इकडं पार्सल झालं ते.
तिथेच लागलं. हां हां, नाही इथे इथून दाखवलं नळ आणि पुढे गेला, परंतु मग आता त्याच्यावर गोल घेतल्यामुळं जे पुढे जे गेलेलं नळ त्याच्यातलं बी काही पाणी पाझरून येऊ शकतं.
पण मग हां हा येईल अजून.
आणि विहीर म्हणल्यावर ते आजूबाजूनं पाझरणार, पण मेन नळ ज्या ठिकाणी सांगितलं त्या ठिकाणी.
आणि अजून पण अजून उपसा नाही केला ना, त्याच्यामुळं आता हे आपला जो पहिला आहे तो उन्हाळ्यामध्ये तर इथं लागलेलाच होता.
हां, अजून उपसा केला. हां हां,
मग अजून तिकडं पलीकडं काय आहे काही अजून समजलं नाही.
बरोबर.
जेव्हा अनुभव तुम्हाला पाणी सत्य आहे.
सत्य सत्य, खोटं काहीच नाही याच्यामध्ये.
फक्त एक आहे, स्वतःच करून पहा, दुसऱ्याला पैसे देऊ नका. आणि तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये जे सांगितलं होतं का त्या पद्धतीने आता डबल न सांगता तेच तुम्ही तो व्हिडिओ पण पाहू शकतात.
हां.
आत्ताच मागं उल्लेख केलेला आहे. तुमचं जास्त वेळ न घेता इथपर्यंत तुम्ही सर्वांनी लक्ष देऊन ऐकलं आणि सर्व बारकावे ध्यान देऊन सने जर पाहिले तर तुम्ही स्वतःच बघू शकता, त्याच्यामध्ये काहीही चूक होणार नाही आणि 100% पाणी लागणार. त्यामुळे धन्यवाद. आवडल्यास व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा. आणि तुम्हाला याबद्दल काय वाटतंय शेतकरी बांधवांनो, तुम्ही पाणी कसं बघताय किंवा काय आहे, तुम्हाला काय अनुभव आलेले इतर पानड्यांचे, तर ते पण कॉमेंट करून सांगा. धन्यवाद.